नाही. त्याच्यामुळे माझ्या मनात कधीच कुणाबद्दल कुठलीही कटुता नसते. हा माझा स्वभाव आहे.
तुम्ही तुम्ही नाराज झालात असंही बोललं जातं, कारण आज तुम्ही कृषी प्रदर्शनाला होतात, मात्र अर्धवट प्रदर्शन सोडून तुम्ही गो गोविंद बागेत हां.
नाही नाही प्रताप पवार नाही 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 प्रताप पवार निघाले. माझे काका ऐंशी वर्षाचे आहेत, मी त्यांना एकटं नाही जाऊ शकत कुठे. त्याच्यामुळे माझं म्हणजे काकांबरोबर काकांची गाडी शोधणे, काकांना घरी, हे सगळं माझं करणं कर्तव्य होत, क्रमप्राप्त आहे आणि कर्तव्य आहे माझं आणि मी आनंदाने करते, कारण का माझ्या वडिलांच्या जागी प्रताप काका का आणि माझे वडील मला समान आहेत.
पण ताई, या ज्या काही चर्चा सुरू आहेत की पवार कुटुंब एकत्र येणार, कुटुंब म्हणून आज जरी एकत्र एकत्र आलं बरोबर आहे, पण राजकीय दृष्टिकोनातूनची वेगळी विचारधारा आहे, ती भविष्यात एकत्र येणार अशा पद्धतीची चर्चा आहे, त्या प्रत्यक्षात
कुटुंब म्हणून आम्ही एकच आहोत. राज प्रोफेशनली दोन लोक जर वेगळ्या कंपनीजमध्ये काम करत असतील त्याच्यात गैर काय? तसं होतं ना सगळ्या. What's the big deal यार.
कार्यकर्त्यांचे सुद्धा आग्रह आहे दोन्हीकडनं, म्हणजे अर्थात नाही पण शरद पवार गटातले कार्यकर्ते असू दे किंवा अजित पवार गटातले कार्यकर्ते असू दे, दोघांकडनं की एकत्र यावं.
माझ्या कानावर नाही आलेलं असं काही.
आज सकाळी सुद्धा आम्ही बोललो अनेक अनेक Baramati तल्या कार्यकर्ते.
माझ्या माझ्याशी कोणी बोललेलं नाही, माझ्याशी कोणी येऊन बोललेलं नाही.
अच्छा, पण मग तसं काही होऊ शकतं की या पुढच्या काळामध्ये?
मला नाही माहिती काय होऊ शकतं केव्हा नाही. आता ही गाडी पुढे जाऊन दहा दोन सेकंडनी ऍक्सिडेंट होईल का, I have no idea.
पण तसा प्रस्ताव देखील त्यांच्याकडनं, अजित पवारांच्या काही लोकांकडनं, प्रदेशाध्यक्षांकडनं तुमच्या लोकांना दिला.
माझ्याकडे कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे हा माझ्याकडे कुठला प्रस्ताव आलेला नाही.
अच्छा, पण तुमच्याच खासदारांना दिला गेला होता तो,
त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही.
पण तो तुम्ही नाकारलाय असं म्हणते, त्यांच्याकडनं नाकारला हं?
नाही नाही माझ्याकडून मला यातलं काहीच माहिती नाही.
मग तशा हालचाली तर सुरू आहेत एकूण अजित पवारांकडनं की.
मला नाही माहिती. माझ्या मला यातलं काहीच माहिती नाही. मी तुमच्याचकडून ऐकते.
तर खासदार सुप्रियाताई सुळे होत्या ज्या आजच्या या कार्यक्रमानिमित्त एकत्र आले होते. मात्र ज्या पद्धतीने या सगळा संवाद पाहता जवळपास नव्याण्णव टक्के कुटुंब.